नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ पाहतोय, तो म्हणजे गव्हाच्या पिठाचे तळणीतले मोदक. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. दोन ते तीन स्टेपमध्ये हे मोदक बनवून तयार होतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेतले. त्यासाठी आपल्याला अर्धा कप बारीक रवा लागेल. त्यानंतर इथे तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला दोन चमचे तूप लागणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. तर चला आता पीठ मळायला घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला इथे तुपाचं मोहन कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता तूप गरम करायला ठेवूया. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे तूप आधीच घेतलेलं आहे. आता इथे माझ्याकडे छोटीशी फोडणीसाठी कढई आहे, त्याच्यामध्ये मी हे तूप टाकून घेते आणि तूप आता गरम करायला ठेवून देऊयात. म्हणजे तूप छान असं आपल्याला कडकडीत गरम हवं आहे. तर आता इकडे तूप छान असं गरम झाले. आता पीठ मळायला घेऊयात. तर इथे मी एक छोटंसं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हे दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. त्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा आपण अर्धा कप जो रवा घेतलेला आहे, रवा शक्यतो बारीकच घ्यायचा आहे. आता हा रवा टाकून घेऊयात. आणि गोड पदार्थ आहे म्हटल्यानंतर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. आता हे तिन्ही जिन्नस एकत्र छान असे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये तुपाचं जे कडकडीत मोहन आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता इथे तूप टाकताना थोडीशी काळजी घ्यायची. गरम गरम तूप आहे त्यामुळे लगेच हात घालायचा नाही. आधी चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हाताला सोसवेल इतपत कोमट झालं की नंतर आपल्याला हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ते हाताने मिक्स करून घेते व्यवस्थित. आता इथे छान असं तुपाचं मोहन सर्व पिठाला लागलेलं आहे. आता पीठ मळून घेऊयात. तर आत-, आता हे आपल्याला अगदी घट्टसर छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण पुऱ्यांसाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो तसंच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल करू नका किंवा जास्त घट्टही करायचं नाही. तर थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि, अ, हे मोदकासाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम पाण्याचा वापर करू नका, अगदी अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आता माझं पीठ मळून तयार झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता पीठ ते इथे मळून तयार झाले. याच्यावरती झाकण ठेवून आपण याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. म्हणजे पीठ आपलं छान असं मुरलं जाईल. आता हे पीठ साईडला ठेवून देऊयात आणि मोदकासाठी लागणारं सारण पाहूयात. तर सारणासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं दोन वाटी इतकं आहे.
तर इथे मी बारीक असायला किसून घेतलेला आहे. त्यानंतर दोन वाटी खोबऱ्यासाठी आपल्याला इकडे एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी बारीकसर चिरून घेतला आहे आणि आता वेलची आणि जायफळची बारीक पूड करून घेतलेली आहे. तर फक्त आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. तर आता हे साईडला ठेवून देऊयात आणि सारण करूयात. इथे आपल्याला गॅस वगैरे चालू करायचा नाही, अगदी साधेसुद्धा सोप्या पद्धतीने हे सारण बनवणार आहोत. तर आता मोठ्या बाउलमध्ये इथे मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं किसताना जाडसर खोबरं गेलं होतं, ते मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आता याच्यामध्ये गूळ टाकून घेतला आहे. गूळ आता आपल्याला छान याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि गूळ मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जायफळ आणि वेलचीची जी पूड तयार करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर जायफळ आणि वेलचीची पूड याच्यामध्ये टाकल्यामुळे या सारणाची किंवा मोदकाची चव आणखी वाढते. तर इथे आता याला देखील मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे आता आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण साईडला ठेवून देऊयात आणि मोदकासाठी जे आपण पीठ मळलं होतं ते घेऊयात. तर आता इकडे पीठ पाहूयात. तर पीठ आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून मी पुन्हा एकदा याला छान असं व्यवस्थित मळून घेणार आहे, म्हणजे ते छान एकजीव होईल. आता इथे याच्यावरती तेल टाकून घेतले. आता हे तेल आपल्याला पीठ पिठाला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पीठ आपलं मऊ करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ अगदी छान मळलं गेलेलं आहे आणि छान भिजले ते. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. आता हे तळणीचे मोदक असल्यामुळे आपल्याला हे खूप जास्त मोठे बनवायचे नाहीत. अगदी आपण ज्या पद्धतीने पेढा घेतो ना त्या पद्धतीचाच हे पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही साईडला पाहू शकता मी इथे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि याच्यामध्ये हा उंडा आपण बुडवून याची छान अशी पारी लाटून घेणार आहोत. अगदी पातळ लाटून घ्यायची आहे आपल्याला ही. तर इथे आता माझी ही लाटून झालेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. भरपूर सारण भरा म्हणजे मोदक खाण्यासाठी छान लागतो. आता मी सारण भरल्यानंतर याच्या पाकळ्या करून घेणार आहे. आता याच्या सर्व कळ्या आपल्याला एकाच दिशेने झुकवून घ्यायच्या आहेत आणि त्याला नंतर असं हातावरती गोल गोल फिरवायचं, म्हणजे त्याच्या कळ्या अशा एकसारख्या पडल्या जातात. जर सारण थोडंसं बाहेर येत असेल तर त्याला आतमध्ये दाबून घ्यायचं. आता इथे माझा मोदक बनवून तयार झाला आहे. राहिलेले सर्व मोदक मी अशाच पद्धतीने बनवून घेते.
हे माझे राहिलेले सर्व मोदक अशा पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. आता आपण यांना, तुम्ही ते मोदक पाहू शकता, अगदी छान सुरेख असे यांना कळ्या पडलेल्या आहेत. आता आपण यांना तळायला घेऊयात. तर त्यासाठी आता तेल गरम करायला ठेवते. आता इकडे तेल गरम करायला ठेवले. तर आता इथे तेल तेल छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मोदक सोडून देऊयात. अगदी कडकडीत आपल्याला हे तेल खूपही गरम नको आहे, नाहीतर मग काय होतं ना, मोदकाला बाहेरून असे बबल्स येतात, त्यामुळे खूप जास्त कडकडीचं आणि पटकन करपल्या जातात. त्यामुळे आपल्याला इथे खूप जास्त गरम तेल नको आहे. आता हे मोदक आपल्याला छान मस्त असे हलक्याशा रंगावरती तळून घ्यायचे. आता मोदक इथे आपले छान असे एकसारख्या रंगावरती तळले गेलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात त्याला बबल्स वगैरे आलेले नाहीत, अगदी एकसारखे रंगावरती तळल्या गेलेले आहेत. यांना प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पुढची बॅच तळायला घेऊयात. खरं तर गावाकडच्या भागामध्ये आजही तळणीचे मोदकच केले जातात. तर इथे आपली दुसरी बॅच देखील तळून तयार झालेली आहे. मोदकांचा रंग पाहू शकता, अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. आता यांना सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपले अगदी साध्या सुध्या सोप्या पद्धतीमध्ये उक तळणीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.